नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज हडपसर ते वीर ही पी एम पी एलची बस सुरू सेवा सुरू होत आहे आणि यासाठी आज अ, खरं तर वीरच्या श्रीनाथ म्हस्कोबाचं यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि असं असताना आज एक अ, शुभ दिन म्हणावं लागेल की P M P L bus Hadapsar ते वीर चालू झाली. तर आपण येथील काही प्रतिष्ठित नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
हे फोटो घ्या ना एक कुणीतरी असं चांगला. हे घ्या वहिनी, वहिनी हे घ्या, वहिनी हे घे.
आज आ यात्रेपासून चालू आहे, ते कायमस्वरूपी चालू ठेवावी अशी आमची इच्छा आहे.
पी एम टीची सेवा दिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. पण आमच्या ज्या भाविकांना, येणाऱ्या भाविकांना अतिशय आनंद झालेला आहे. आत्तापर्यंत आम्ही सगळीकडे बॅनर लावलेले होते किंवा व्हॉट्सअपला मेसेज वगैरे केले होते. लोकांच्या प्रतिक्रिया इतक्या छान आलेत ना की पी एम टीला कोटी कोटी धन्यवाद म्हटलं तरी चालेल. श्रीनाथ म्हस्कोबाची कृपा म्हणा, आईसाहेबांची कृपा म्हणा, पण जे पदाधिकारी आहेत किंवा जे बाकीचे ग्रामीण म्हणजे भाविक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या इतक्या छान प्रतिक्रिया आलेल्या आहेत ना की ही सेवा अशीच अखंड चालू राहावी अशी आमची श्रीनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे मी आपल्याला विनंती करते.
वीर ग्रामस्थ व त्यांच्या ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे ही प बसची मागणी केली होती. त्यानुसार हडपसर आगारातर्फे प्रायोगिक तत्वावरती तीन बसेस चालू केलेल्या आहेत. त्याला जर असा प्रवाशांचा जर प्रतिसाद राहिला तरी बस कंटिन्यू करण्यात येईल. तरी तुमचे सर्व ग्रामस्थांचे आभार, धन्यवाद.
आज वीरगावची यात्रा दहा तारखेपासून चालू झालेली आहे. या यात्रेसाठी पी एम पी एल विभागाकडे आम्ही मागणी केलेली, मुंडे मॅडम यांच्या नावाने पत्र दिलेलं होतं. या अगोदरही पत्र दिलं होतं. त्यासाठी आम्ही ही बस सेवा जी चालू झाली त्या बस सेवेसाठी आम्ही या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून प्रयत्न केले होते. तसेच विकास पाटील म्हणून आहेत दादांचे पी ए, त्यांच्याकडेही आम्ही फॉलोअप घेत होतो. आणि या तालुक्याचे आमदार विजयबापू शिवतारे यांनी यासाठी महत्त्वाचं योगदान दिलं. यास ही जी बस सेवा चालू झालेली आहे, ह्या बस से बस सेवा नु फक्त यात्रा यात्रेसाठीच नव्हे तर ती कायमची कायमस्वरूपी चालू राहावी ही मी मा- अपेक्षा करतो. आणि साहेब, जे तुम्ही आपण बोललात आत्ता की प्रायोगिक तत्वावर, तर ती आम्हाला कंटिन्यू ठेवावी ही माझी विनंती आपणास. धन्यवाद.
हडपसर निरा आणि हडपसर रोड वीरगाव ही बससेवा बंद होती. मध्यंतरीच्या काळामध्ये हडपसर निरा दोनशे तेरा बस क्रमांक आम्ही चालू केला, पण पी एम पी एलकडं अपुरी बस संख्या असल्यामुळं हा मार्ग सुरू होत नव्हता. श्रीनाथ चरणी आम्ही प्रार्थना केली होती. मागच्या आठवड्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये मी आणि पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांनी या प्रश्नी पी एम पी एलच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापक मुंडे मॅडम यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने मागील दोन दिवसापूर्वी श्रीनाथ वीर देवस्थान ट्रस्ट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संलग्न पत्राद्वारे प्रायोगिक तत्वावर पंधरा तारखेपासून आजपासून ते सव्वीस तारखेपर्यंत ही बससेवा सुरू करण्याचं ठरवलं आहे. पण इथून पुढे ही बससेवा सुरू राहण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. कुठल्याही प्रकारची बससेवा ही बंद होणार नाही, विस्कळीत होणार नाही. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वीरच्या ग्रामस्थांना, परिंचेच्या ग्रामस्थांना विनंती आहे की जास्तीत जास्त प्रवास हा पी एम पी एलने करावा, कारण का येणाऱ्या ह्या दहा दिवसामध्ये जेवढं पी एम पी एलला उत्पन्न दिसेल त्या अनुषंगाने भविष्यात ही वि हडपसर वीर सासवड वीर बस क्रमांक दोनशे तेरा मार्ग हा सुरळीत राहू. कुठेही निश्चिंत राहा, ही बससेवा बंद होणार नाही. आता विरोधकांच्या अफवा चाललेल्या आहेत की प्रायोगिक तत्वावर, कारण का मी टाकतानाच हा प्रायोगिक तत्वावर हा विषय टाकला होता, कारण का आपल्या वीर देवस्थानाची यात्रा असल्यामुळे महाराष्ट्रभरातून लाखो भाविक श्रीनाथ चरणी, जोगेश्वरी चरणी दर्शनाला येत असतात, त्यांची गैरसोय होत होती. त्यामुळे पी एम पी एल प्रशासनाचाही मी आभारी आहे की ही प्रायोगिक तत्वावर बससेवा सुरू केलेली आहे. सव्वीस तारखेनंतरनं सुरळीत टाईम टेबल हे सत्तावीस तारखेपासून पी एम पी एलकडनं आपणाला येईल याची मी ग्वाही देतो. आणि कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनात न ठेवता पी एम पी एल ची बससेवा ही सुरळीत राहण्यासाठी आम्ही तर पाठपुरावा केलेला आहे, पण P M P L continue चालू ठेवायची ही वीर ग्रामस्थ, परिंचे ग्रामस्थ आणि बाकीच्या आसपासच्या गावातील लोकांचं काम आहे. पूर्वीप्रमाणे जसं उत्पन्न पी एम पी एलला वीर हडपसर मार्गावर मिळत होतं तसंच उत्पन्न मिळावं ही मी सर्व ग्रामस्थांना आव्हान करतो आणि धन्यवाद देतो की आज श्रीनाथ चरणी आज एक चांगला उपक्रम पी एम पी एलतर्फे सुरू झाला. प्रायोगिक तत्वावर का होईना पण वीर यात्रेच्या काळामध्ये बंद असलेली बससेवा सुरू झाली. इथं बडदे साहेब आहेत, हडपसर डेपोचे काही लोक आलेले आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे साहेब की प्रायोगिक तत्वावर आपण तात्पुरती सेवा सुरू केलेली आहे, पण मुंडे मॅडमशी आमची चर्चा झालेली की ह्याचा जसा रिस्पॉन्स येतोय ती बस सेवा ही सुरळीत चालू करावी ही विनंती आहे. धन्यवाद.